नॉनव्हेज बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते. ज्या त्या भागात ज्या त्याप्रमाणे प्रत्येकाच्या आवडीनुसार बनवलं जातं. ज्यांचे मसाले प्रत्येकांचे वेगवेगळे असतात त्या हिशोबाने प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने नॉनव्हेज बनवत असतो. माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा हा यूट्यूबवरती पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तुम्ही प्रत्येकजण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी समृद्धी. मी आज तुम्हाला गावठी चिकनची चिकन ग्रेव्ही बनवून दाखवणार आहे. हे गावठी कोंबडीचं चिकन आहे, त्यामुळे आपण जेव्हा दुकानात जातो तेव्हा गावठी कोंबडी आणताना त्यांच्याकडूनच भाजून घेऊन येतो आणि भाजून व्यवस्थित आणल्यानंतर घरी त्याला स्वच्छ धुवून मी बाजूला ठेवलं आहे. आता मी तवा गरम करायला ठेवला आहे. त्यासाठी आपण काही मसाले बघणार आहोत. 1 चमचा तीळ, 1 चमचा जिरे, 1 चमचा धने, वेलची, मसाला वेलची, 2-3 लवंग, 2-3 काळी मिरी, दालचिनीचा तुकडा आणि 2-3 तमालपत्र. तुम्हाला जसा आवडतो तसा तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित कमी गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं. तसंच मी एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं आहे, जे आपल्याला चिकन ग्रेव्हीसाठी लागणार आहे. मसाला एकदम कमी गॅसवरती व्यवस्थित भाजला की त्याला एका बाजूला काढून घेतलं आणि सुकं खोबरं 1 वाटी या प्रमाणात घेतलं आहे, ते सुद्धा कमी गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं. खोबरंसुद्धा खरपूस भाजून घेतलं की चिकन ग्रेव्हीला खूप छान अशी चव येते. आता हे सुद्धा थंड व्हायला बाजूला ठेवून घेतलं. आता 2 मोठे कांदे पातळ चिरून घेतले आहेत, ते सुद्धा तेल टाकून एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे, ते सुद्धा ग्रेव्हीसाठी लागणार आहेत. आता कांदेसुद्धा मी व्यवस्थित 1 चमचाभर तेल टाकून व्यवस्थित भाजून घेते.
आता कांदे व्यवस्थित भाजले आहेत, त्यातच मी 2 छोटे टोमॅटो बारीक चिरून ते सुद्धा घातले आहेत. आता हे सुद्धा कांद्यांसोबत व्यवस्थित परतून घ्यायचं, जेणेकरून दोन्ही एकजीव व्यवस्थित भाजले जातील. आता कांदे आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ झाले की यात थोडी धुतलेली कोथिंबीर घातली आहे आणि ती सुद्धा याच्यासोबतच व्यवस्थित एकजीव करून भाजून घ्यायची. त्यामुळे मस्त असा फ्लेवर कोथिंबीरीचा मसाल्यांमध्ये उतरतो, म्हणून मी यातच कोथिंबीर घालून व्यवस्थित भाजून घेते. आलं आणि लसूण मी फोडणीला वापरणार आहे, म्हणून मी मसाल्यांमध्ये नाही वापरलं. आता हे सगळं व्यवस्थित थंड करायला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थंड झालं की मिक्सरला लावून घेते. मसाला थंड झाल्यानंतर मी मिक्सरला बारीक असं वाटून घेतलं आहे. आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी एक मोठा टोप ठेवला आहे. त्यात 2-3 चमचे मी तेल घातलं आहे. आता त्यात 2 तमालपत्र घातली आहेत आणि बारीक चिरलेला कांदा घातला आहे. आता कांदा नीट गुलाबी रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घेतला. आणि मी आलं आणि लसूणची पेस्ट केली होती ती आता यामध्ये घातली. आता आलं आणि लसूणचा कच्चा वास जाण्यासाठी त्याला एकदम व्यवस्थित परतून घ्यायचं. आता आलं आणि लसूण व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यात थोडीशी हळद घातली आणि ती सुद्धा व्यवस्थित परतून घेतली. आता त्यातच आमचा कोल्हापुरी मसाला 4 चमचे घातला आहे. तुम्हाला कसं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट हवं असेल तसं तुम्ही ॲड करू शकता.
आता तिखटसुद्धा तेलात व्यवस्थित कमी गॅसवरती भाजून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा, मोठा केला तर तिखट जळू शकतं. आता त्यातच ओला मसाला जो वाटला आहे तो आता या फोडणीतच घालून घ्यायचा आणि पूर्ण तिखटमध्ये मिक्स करून झाल्यानंतर व्यवस्थित मिसळून घ्यायचा आणि कमी गॅसवरती तेल सुटेपर्यंत नीट भाजून घ्यायचं. आता इथे चिकन मसाल्याचा गरम मसाला मी घातला आहे. तुमच्याकडे कोणता अवेलेबल असेल तो तुम्ही टाकू शकता. आता तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यात थोडं गरम पाणी घालून पूर्ण मसाला मिक्स करून घ्यायचा आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता प्लेट झाकून व्यवस्थित एक वाफ काढून घ्यायची. आता वाफ काढल्यानंतर वरती तेल आलेलं दिसेल, असं समजायचं की तेल वरती आलं की मसाला एकदम व्यवस्थित भाजला गेला आहे. आता यात स्वच्छ धुतलेलं चिकन घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मसाल्यांमध्ये कोट होईपर्यंत परतून घ्यायचं. आता इथे व्यवस्थित चिकन मसाल्यांमध्ये कोट झालेला आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. पुन्हा एकदा प्लेट झाकून वाफ काढून घ्यायची. आता तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालून घ्यायचं.
आता चिकन व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स केलं आहे. आता मीडियम गॅसवरती प्लेट झाकून 5 ते 10 मिनिटं चिकन शिजेपर्यंत वाफ काढून घ्यायची. आता हे गावठी कोंबडीचं चिकन आहे, त्यामुळे ती कोंबडी भाजून आणली होती, त्यामुळे तिला शिजायला वेळ जास्त लागणार नाही. मिनिमम 15-20 मिनिटं लागतील. आता इथे तुम्ही बघू शकता तेलाची तर्री एकदम अशी वरती आलेली आहे आणि चिकन पण एकदम छान शिजलेलं गेलं आहे. आता ही चिकन ग्रेव्ही तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत सुद्धा छान लागते. मस्त तर्रीदार अशी चिकन ग्रेव्ही तयार झालेली आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर पुढे दिलेल्या बेल आयकनवरती प्रेस करा आणि मला सबस्क्राईब करा. पुढील नवीन रेसिपीसाठी परत भेटूया पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय.